अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी तेजस्वर आणि ऐश्वर्या यांचा विवाह मोठ्या थाटामाटात झाला होता. तेजस्वर नेहमीप्रमाणे कामासाठी घराबाहेर पडला, पण तो परत कधीच आला नाही. पोलिसांनी ऐश्वर्याचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. लग्नाआधी ऐश्वर्या तेरा मे रोजी एका कर्मचाऱ्यासोबत पळून गेली होती, मात्र सोळा मे रोजी परत आली. लग्न अवघ्या दोन दिवसांवर होतं, परंतु लग्नाआधी ऐश्वर्याने तेजस्वरला हमी दिली की तिला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तेजस्वरने सुद्धा आनंदाने लग्न केलं. तेजस्वर बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी ऐश्वर्याचे कॉल रेकॉर्ड केले. सीडीआर मधून पोलिसांना समजले की ऐश्वर्या लग्नानंतरही त्याच बँक कर्मचाऱ्याशी बोलत होती, ज्याच्यासोबत ती लग्नाआधी पळून गेली होती. नमस्कार, मी सानिका, तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला लगेचच भेटतील. तब्बल दोन हजार पेक्षा जास्त वेळ दोघांचा संवाद झालेला. पोलिसांनी विचारले असता तिने सुरुवातीला नकार दिला. जेव्हा कसून चौकशी करण्यात आली तेव्हा ऐश्वर्या आणि तिची आई सुजाता यांनी गुन्हा कबूल केला. त्यांनी सांगितले की त्या दोघी मायलेकी एकाच व्यक्तीवर प्रेम करत होत्या, तो म्हणजे तो बँक कर्मचारी. सुजाताचे त्या व्यक्तीसोबत खूप दिवसांपासून प्रेम संबंध होते. नंतर तिची मुलगी ऐश्वर्याही त्याच्या प्रेमात पडली. जेव्हा ऐश्वर्याचे लग्न ठरले तेव्हा दोघांना वाटले की तेजस्वर त्यांच्या मार्गातला अडथळा ठरू शकतो, पण ऐश्वर्याला त्या बँक कर्मचाऱ्यासोबतच राहायचे होते. परंतु तेजस्वरची संपत्ती सुद्धा हडपायची होती, त्यामुळे तिने तेजस्वराशी लग्न केले. बँक कर्मचाऱ्याचे मारेकऱ्यांना सुपारी दिली आणि सतरा जून रोजी तेजस्वरची निर्घृण हत्या केली. हत्येनंतर त्याचा मृतदेह पनाम्याजवळ एका निर्जन ठिकाणी फेकून देण्यात आला. राजा रघुवंशी आणि तेजस्वर या दोघांच्या हत्या प्रकरणाने देशात एकच खळबळ उडाली आहे. ऐश्वर्या आणि सोनम सारख्या मुलींना काय शिक्षा द्यावी ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा.